मग बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम. मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसी, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जाती भेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला, लोकशाहीला कारणीभूत नाही, त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे, तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे, त्याचं नाव भाषणात का नाही? एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार होती की झाडं तोडू नका.
पोलीस परेड मैदानावर भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी महापुरुषांच्या घोषणांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची घोषणा न दिल्यामुळे वन विभागाच्या कर्मचारी माधवी जाधव यांनी गिरीश महाजन यांच्या विरोधात घोषणाबाजी करून निषेध केला. ही घटना शहर परिसरात पसरताच नाशिकच्या सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे माधवी जाधव यांना नेण्यात आले, तेव्हा त्यांच्या समर्थनार्थ सर्व आंबेडकरी समाज बांधवांनी त्यांना पाठिंबा दर्शवून गिरीश महाजन यांच्या विरोधात घोषणाबाजी करून कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली.